Sambhajinagar शहराला पाणीपुरवठा करणारी चौदाशे मिलीमीटरची जलवाहिनी रेल्वे स्टेशनजवळ फुटली आहे. त्यामुळे लाखो लिटर पाणी या ठिकाणी वाया गेलंय. जलवाहिनी फुटल्यामुळे डांबरी रस्ता खचलेला आहे, तर रस्ता खचल्यामुळे वाहतुकीलाही अडथळा निर्माण झाल्याचं कळतंय. आजूबाजूच्या दुकानातही पाणी शिरलंय. जलवाहिनी दुरुस्तीचं काम अद्याप सुरू आहे. तर या क्षणाची महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय Sambhajinagar. Sambhajinagar शहराला पाणी पुरवठा करणारी चौदाशे मिलीमीटरची जलवाहिनी या ठिकाणी फुटलेली आहे, तर त्यामुळे लाखो लिटर पाणी वाया गेलंय. याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी विशाल करोळे फोन लाईन वरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. तर विशाल, अतिशय महत्त्वाची बातमी समोर येते. Sambhajinagar चौदाशे मिलीमीटरची ही जलवाहिनी होती. नेमकं असं काय घडलंय आणि कशामुळे ही जलवाहिनी फुटली आहे?
अ, प्राची, जलवाहिनी कशामुळे फुटली याचं कारण अजून कळू शकलं नाही. मात्र मी तुम्हाला दृश्य दाखवतोय की जलवाहिनी चौदाशे मिमीची ही जलवाहिनी आहे. पैठण रोडवर अ, रेल्वे स्टेशनच्या ब्रिज खाली जलवाहिनी फुटली आणि पाण्याच्या फोर्सने आपण बघतोय किती मोठा खड्डा या ठिकाणी पडलाय. खड्डा पडला, एक छोटासा पत्रा जलवाहिनीचा बाजूला आला होता, मात्र खूप जास्त फोर्समध्ये पाणी होतं. पाण्याचा वेग, फोर्स इतका जास्त होता की आपण बघतोय रस्ता सुद्धा पूर्णतः उखडलेला आहे. हा रस्त्याला एक मोठं खड्डा पडलेला आहे आणि त्यामुळं आता शहराचा पाणी पुरवठा पूर्णतः बंद झाला आहे. हे कधी दुरुस्त होईल माहीत नाही. जोपर्यंत दुरुस्त होत नाही तोपर्यंत शहराला पाणी पुरवठा होऊ शकणार नाही. बरं, आता ही जलवाहिनी फुटली यामुळं मोठं नुकसान झालंय, ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आजूबाजूला दहा दुकानं होतं, मोठ्या प्रमाणात पाणी वाहून गेलं. पाणी वाहून गेल्यामुळं या दुकानांमध्ये हे पाणी शिरलं आणि त्यामुळं इथं मोठं नुकसान झालंय. आपण बघतोय इथं ही पुस्तकं अशा पद्धतीने बाहेर ठेवली आहे, कारण दुकानात पाणी शिरलं होतं. सगळी पुस्तकं पाण्यात चिखलात भिजलेली आहे. बाजूलाच एक कपड्याचं दुकान होतं, ते मी तुम्हाला दाखवतोय. पूर्णतः कपडे बाहेर काढण्यात आले, पूर्ण ते खराब झालेले कपडे आता आपण बघतोय. त्याच्या बाजूला एक बुटीक होतं, त्याच्या बाजूला एक जेंट्स पार्लर होतं, एक वकिलाचं ऑफिस होतं. हे सगळं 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 पाण्याखाली केलंय. हे तुमचं दुकान आहे ना कपड्याचं?
हाँ, हमारा हमारा तेईस लाख रुपए का नुकसान हो गया, तेईस से चौबीस लाख रुपए का.
किती नुकसान झालंय तुमचं?
और टोटल अगर शॉप देखा जाएंगे सात दुकानों के तो पंद्रह से पंच पचास से साठ लाख रुपए का टोटल नुकसान है. और ये रात में दो बजे हुआ था.
अच्छा,
महानगर पालिका की मोटी पाइपलाइन जब फूट गई थी तो लाइन फूटने के बाद में यहाँ के स्थानिक लोगों ने तीन बजे रात में उनको कॉल किया था. फायर ब्रिगेड को भी कॉल किया गया, महानगर पालिका को भी कॉल किया गया. फायर ब्रिगेड की गाड़ी सुबह साढ़े छः बजे यहाँ अवेलेबल हुई, चार घंटे के बाद में.
तोपर्यंत पाणी साचलं होतं पूर्ण.
जब तक पानी पूरा ये पूरा ये ज़मीन लेवल था, अंडरग्राउंड दुकान होने की वजह से ज़मीन लेवल पानी था. फायर ब्रिगेड वाले सुबह छः बजे आए, साढ़े छः बजे आए. आने के बाद वो ये स्पॉट पे नहीं थे, अंदर किसी का जो कॉल था, जो पैर पैर, पैर तक पानी था, वो कॉल पे पहले गए. उसके बाद में यहाँ आने के बाद एक डेढ़ घंटा उनका मशीन चालू नहीं हुआ.
नक्कीच विशाल,
उसके बाद में जब वो उन्होंने पानी निकालने के बाद में महानगर पालिका के फलक साहब ने फ़ोन पे उनके इंजीनियर को भेजे.
ठीक आहे, कदाचित हे जे नुकसान आहे इथे जर फायर ब्रिगेड वेळेत पोहोचलं असतं तर ही हानी टाळता आली असती.
बिलकुल
मी तुम्हाला दाखवू शकतो की इतकं सगळं हे नुकसान झालं आहे आणि अजूनपर्यंत अद्याप अधिकारी, महापालिकेचे कर्मचारी इथं पूर्णपणे पोहोचू शकलेले नाहीये. प्राची.
बिलकुल नक्कीच विशाल, आपण पाहतो या ठिकाणी लाखोंचं नुकसान या लोकांचं झालेलं आहे आणि अद्यापही तुम्ही सांगितल्याप्रमाणे प्रशासन या ठिकाणी पोहोचलेलं नाहीये. तर प्रशासन इथं नेमकं कधी पोहोचतंय, या लोकांच्या या सामानाचा पंचनामा होतोय का आणि त्यांना काही भरपाई यातून मिळते का, हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.
Zee चोवीस तास.